जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिनांक 24 ऑगस्टपासून माकणी थोर येथून जनसन्मान पदयात्रा काढलेली आहे. या पदयात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या 10 दिवसांदरम्यान मतदारसंघातील जनतेने यात्रेत मोठा सहभाग नोंदवला आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आमदार निलंगेकर केवळ मतदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने मिळालेल्या ऊर्जेद्वारे चालताना पाहण्यास मिळत आहे. या यात्रेत मतदारांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर गेल्या 10 वर्षात त्यांनी केलेल्या विकासाचा लेखाजोखा मांडत भावी पिढीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला आशीर्वाद द्यावा अशी साद घालत आहे. त्यांच्या या हाकेला मतदारही तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद देत असल्याचं बोलल्या जात आहे. जिल्ह्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या निलंगा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिनांक 24 ऑगस्टपासून निलंगा तालुक्यातील माकणी थोर येथून जनसन्मान पदयात्रा सुरू केलेली आहे. विकासाची वारी आपल्या दारी असे ब्रीद घेऊन निघालेल्या पदयात्रेच्या माध्यमातून आमदार निलंगेकर मतदारसंघातील 100 गावांना भेटी देऊन 300 किलोमीटर पायी प्रवास करीत आहे. या यात्रेत पहिल्या दिवसापासूनच मतदारसंघातील जनता मोठ्या संख्येने सहभागी होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. मतदारसंघातील निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ या तिन्ही तालुक्यातील ग्रामीण भाग या पदयात्रेद्वारे आमदार निलंगेकरांनी ढवळून काढलेला आहे. गेल्या 10 वर्षात त्यांनी केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा ते जनतेसमोर मांडत असून केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटपही या यात्रेदरम्यान करण्यात येत आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांनाही आमदार निलंगेकर यांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वाटप करण्यात येत आहे. या यात्रेदरम्यान होणाऱ्या संवाद सभांना गावागावातील महिलांचीही लक्षणीय उपस्थिती लाभत आहे. आमदार निलंगेकर या यात्रेदरम्यान जनतेशी संवाद साधत असताना केंद्र व राज्यातील सरकार लोकहिताचे असून प्रत्येक उंबरठ्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी या सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवण्यात येत असल्याची माहिती त्यांच्याकडून देण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.